ब्रह्मध्वज नमस्ते तु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्ते अस्मिन् वत्सरे नित्यं मद्गृहे मंगलम कुरु. या मंत्राने गुढीची प्रार्थना करावी. जय श्रीराम. नवीन संवत्सराच्या आपल्याला शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या आपल्याला शुभेच्छा सगळ्यांना. तर बऱ्याच लोकांनी असा प्रश्न केला की गुढीपाडव्याला सोनं कधी खरेदी करावं, हा प्रश्न लोकांनी विचारला आणि त्यामुळे हा प्रपंच आपण आज करत आहोत. दिनांक 9/4/2024 रोजी मंगळवारी गुढीपाडवा आहे. या दिवशी सकाळी 7 वाजून 31 मिनिटापर्यंत रेवती नक्षत्र आहे आणि त्यानंतर अश्विनी नक्षत्र सुरू होते, ते दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजेपर्यंत आहे. आणि हा जो योग आहे, इथपर्यंत जो झालेला योग आहे अश्विनी नक्षत्राचा, तर हा एक प्रकारचा अमृत सिद्धी योग शास्त्रामध्ये गणला जातो. म्हणून या दिवशी जे काही काम केलं जाते ते आयुष्यभर आपल्यासाठी चांगलं असते. आपण जे काही पुण्यकर्म करतो आणि जे चांगले मंगलमय कामं करतो, घरामध्ये चांगल्या वस्तूंची खरेदी करतो, ते सगळं आपल्यासाठी चांगलं असते. या दिवशी साखरपुडासुद्धा केला जातो आणि काही असे मंगलमय कामंसुद्धा या दिवशी करण्यासाठी चांगले आहेत. गृहप्रवेशासाठी सुद्धा चांगला आहे, वास्तूसाठी नाही पण गृहप्रवेशासाठी हा दिवस चांगला आहे. तर या दिवशी आपण अशा प्रकारे गुढीची स्थापना करावी, गुढी उभारावी. गुढी उभारल्यानंतर तिला चांगला नैवेद्य दाखवावा, पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवावा. त्याच्यानंतर लिंबाचे पानं, मिरे, जिरे, हिंग, अजमोदा, अजमोदा म्हणजे ओवा, हे सगळं घेऊन त्याचं चूर्ण करावं आणि त्या चूर्णाचा सुद्धा नैवेद्य दाखवावा. हे चूर्ण आपल्याला आरोग्यासाठी फार चांगलं असते. वर्षभरातून हे चूर्ण प्रत्येकाने खावं म्हणजे मग त्याचं आरोग्य चांगलं राहते. हा एक चांगला उपाय आहे. जुन्या आपल्या शास्त्रात सांगितलेला आयुर्वेदानुसार या उपायाने करावं सगळ्यांनी. आता या दिवशी जे आहे तर आपण गुढीची चांगल्या प्रकारे पूजा करावी, त्याला पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना करावी. हा जो मंत्र आहे हा मंत्र बोलावा. अशा प्रकारे मंत्र बोलून याची प्रार्थना करावी. आता या दिवशी सोनं खरेदी कधी कधी करावं याचा सुद्धा आपण आता विचार करू. तर सकाळी 8 वाजून 7 मिनिटापर्यंत पासून तर 10 वाजून 6 मिनिटापर्यंत स्थिर लग्न आहे. या स्थिर लग्नावर जर आपण सोने खरेदी केलं तर आपल्या घरामध्ये ते कायमस्वरूपी राहील, म्हणजे आपली भरभराट होत होईल, ते पुन्हा बडायचं किंवा विकायचं काम पडणार नाही. त्यानंतर दुसरा योग दुपारी आहे, तो 2 वाजून 33 मिनिटापर्यंत 4 वाजून 42 मिनिटापर्यंत आहे.
आणि संध्याकाळी रात्री 9 वाजून 3 मिनिटापासून तर 11 वाजून 12 मिनिटापर्यंत सोने खरेदीसाठी आणि इतरही काही मौल्यवान वस्तू खरेदी करायसाठी आपल्यासाठी चांगला योग आहे. या दिवशी जर आपण रामरक्षा सिद्ध केली, देवीचे स्तोत्र, सप्तशीचे पाठ वगैरे करतात आणि ते सुद्धा या आपल्या कुलाचाराप्रमाणे प्रत्येकाने करावे आणि नवरात्राची स्थापना करावी. नवरात्र, रामाचं नवरात्र, चैत्र नवरात्र, देवीचं नवरात्र हे यावेळेस आपण जरूर याची पूजा सगळ्यांनी आपल्या कुलाचाराप्रमाणे करावे. तोरण बांधावे आणि घरासमोर सर्व मंगल उपचार करावे, रांगोळ्या वगैरे काढून नवीन वर्षाचं स्वागत करावं. क्रोधी नाम संवत्सर हे चालू होणार आहे. 1946 शके हे यावेळेस चालू होणार आहे. तर याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. यामध्ये हनुमान चालीसा आपण सिद्ध करू शकतो, गणपती अथर्वशीर्ष आपण सिद्ध करू शकतो या कालावधीमध्ये, या 9 दिवसामध्ये रामरक्षा आपण सिद्ध करू शकतो आणि आपले इतरही काही स्तोत्र, मंत्र, जप जर आपण करून आपली सिद्धता केली तर आपल्यासाठी आयुष्यभर हे फायद्याचं ठरते आणि आपली ऊर्जा वाढते, आपल्याला उन्नती होते आणि मानसिक शांती आणि समाधान आणि तृप्ती होतं. गुढीपाडवा सगळ्यांना मंगलमय आणि आनंदकारक जावो हीच इच्छा आहे. सगळ्यांचं कल्याण हो. सर्वे अपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. जय श्रीराम.